नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 2 मार्च सायंकाळचे साधारणतः 6 वाजून गेलेत आणि आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. त्या अगोदर जर आपण हवामान प्रणालीला समजून घेतल्या तर खूप शक्तिशाली असा पश्चिमी आवर्त हिमालयाकडे पोहोचलेला आहे. चक्राकार वारे या साधारणतः पंजाब हरियाणाच्या आसपासच्या भागांमध्ये आहेत, राजस्थानच्या आसपासच्या भागात आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे बाष्प उत्तर भारताकडे गेलेलं आहे. पूर्व राजस्थानचा भाग असेल, दिल्ली असेल, पंजाब हरियाणाचे बरेचसे भाग आहेत, त्या ठिकाणी तीव्र गारपीट सक्रिय आहे. राज्यात जर आपण पाहिलं तर राज्यात काही अंशी ढगाळलेलं वातावरण आहे, पण जसं आपण काल सांगितलं की राज्यातील पावसाची तीव्रता कमी होते, त्यामुळे पावसाची तीव्रता कमी झालेली आहे तरीसुद्धा ढगाळलेलं हवामान आणि क्वचित हलक्या थेंबांचे ढग साधारणतः आपल्याला जळगाव, छत्रपती संभाजीनगर, यानंतर इकडे नांदेड, यवतमाळ, वर्ध्याच्या आसपास किंवा इकडे बुलढाणाच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे आज रात्री जर आपण पाहिलं तर जळगाव शहर किंवा जळगाव तालुका आणि त्याच्या आसपासचा जो काही तालुके असतील जळगावच्या, या ठिकाणी हलक्या थेंबांची शक्यता राहील, मोठ्या पावसाचा अंदाज नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी बुलढाण्याच्या सुद्धा शेवगावच्या आसपास किंवा अकोलाचा जो काही भाग आहे तेल्हारा याच्या आसपास हलका पाऊसच होईल किंवा हलके थेंब होतील, विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे. यानंतर इकडे किनवट असेल, माहूर असेल, या ठिकाणी सुद्धा हलके थेंबांचे ढग आहेत. त्यानंतर त्यामुळे हलका पाऊस किंवा हलके थेंबच होतील. यवतमाळमध्ये जर पाहिलं तर वणीच्या आसपास हलके थेंबांचे ढग आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी हलका पाऊस होईल, हलके थेंब होतील. तर वर्ध्यामध्ये थोडासा हलका पाऊस होण्याचे ढग हिंगणघाटपासून इकडे सेलूचा भाग असेल किंवा मग उत्तरेकडील भाग असेल कारंजाच्या आसपास, या ठिकाणी हलक्या थेंबांचे किंवा हलक्या मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत, जे की थोडेसे पूर्वेकडे सरकतील. त्यामुळे काय होईल की नागपूरचा हिंगणा, उमरेड या भागांमध्ये आपल्याला हलका पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त विशेष मोठ्या पावसाची शक्यता आज रात्री नाही, तरी पहाटे पहाटे मात्र मुंबई ठाण्याच्या भागांमध्ये पालघर असेल, डहाणू असेल, त्यानंतर नवी मुंबई, मुंबई, कल्याण, डोंबिवली, तसेच इकडं त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा आणि या ठिकाणी अक्कलकुवा हा जो काय तालुका आहे किंवा या तालुक्यांमध्ये काय होईल की ढगाळलेलं हवामान राहील आणि हलकेसे थेंब किंवा हलकेसे पावसाच्या सरी आपल्याला सकाळ सकाळी पाहायला मिळतील. त्यानंतर विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. तसेच उद्या जे काही या ठिकाणी सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बेळगावच्या आसपासच्या काही भागांमध्ये थोडंसं धुकं पाहायला मिळू शकतंय. आणि उद्या अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी स्थानिक वातावरण किंवा थोडेसे ढग थोडे जमा झाले तर एकदम हलक्या स्वरूपाचे थेंब पाहायला मिळतील. राज्यात उद्या इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. आणि हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला त्यानुसार भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्येच मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. बाकी सर्वच जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुख्यत्वे हवामान कोरडे राहण्याचा अंदाज दिला आहे.
हा आवर्त गेलेला आहे. ढग आता हळूहळू नाहीसे झाले, त्यामुळे उत्तरेकडून येणारे थंड वाऱ्यांचे प्रभाव वाढतील आणि उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात दिवसाचं तापमान तसेच रात्रीच्या तापमानातही घट आपल्याला पाहायला मिळणार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.